चला रामकृष्ण हरी जय हरी. तर आता दोस्तांनो काय झालंय माहिती का, उडद काढायचं काम चालू आहे आमचं सध्या. आणि किती बाया लावल्यात माझा काय, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा बाया मोजल्या ना. प आणि आता ह्यांना साक्षी आली चहा घेऊन आमची. दे दे सगळ्या बायांना दे आधी.
आई
पाणी दिलं नाही काय नाही, पाणी दे हर्षद आधी. पाणी प्यालता का? प्या पाणी प्या, चहा प्या.
अरे देवा.
प्या प्या प्या, काय अडचण नाही प्या. हर्षदाने काय पाणी आणलं वय, पाणी आणलं वय.
त्या मालकाला पैसे द्या.
नाही घे घ्या, मी आणीन परत ती.
हाय हाय ते.
अरे मला सांगितलं होतं दुधाची पुडी, पण ते कवा यायचा म्हणलं आता.
अजून आणलं.
कुठून आणलं दूध आहे तो? साक्षी आली चहा घेऊन. हर्षद तुला ती
नको हा पेतो केलं या हा
कोण राहिले शिल्लक एक?
ते ते राहिलं त्यांना कोरा आणते की.
हा कर कर चहा, कोरा कर कोरा कर.
हा आणते आता बाई.
कपन्या हर्षद सगळ्यांचं. तुझा कोरा कर मावशीला, कोरा कर चहा दुसरा त्या मावशीला.
आज धर तुला
हम्म
धर की एक कप राहिला धर.
आता आमची बायडी ओळखू येईन का तुम्हाला कुठे येते?
अरे तुम्हा बाई, मी पोराच्या पिती तरी मी पिली दुधाचा चहा.
मी नाही केलं.
असं नसतं राबायला लावायचं.
हो का इकडे बायडी.
नाही होत असं.
मावशीन बायडी. मावशी तर लांब पुढं पार बोगदा करून गेली, गुहेत घुसल्या वाली. काय काय गडबड आहे?
म्हणूनच म्हणलं राहते न ते.
गरम होतंय काय?
लई लय उकाडते.
कशाने? हो का?
घरातच बसून नाही का?
हा, काय म्हणते मावशी?
त्याच्यामुळे
दोन एकर उरडीत काढला की आता आम्ही.
किती?
दोन एकर.
अयो.
दहा बायांनी.
ब- बारा.
सांगायचं म्हणजे आपल्याला काम येईल.
लका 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 लका, काम यायसाठी वय.
दहा बाया दोन एकर काढते. हा.
बर बर. आणि उडीद वाढलाय किती होय बाडी?
लय वाढलाय.
अयो, ही उडीद किती वाढलाय बघा, इतका उडीद वाढला.
माणसं दिसणार
बायडीच्या तर डोक्यालाच लागतोय या.
आम्ही बसल्यावर दिसा नाही की.
सांगा म्हणा.
हे काय लेवलच डोक्यालाच लागतोय.
चार हजार एकर काढतोय म्हणा उडीद, सांगा.
हा.
चार हजार एकर.
कोणाचा काढायचा असला तर आहे का नाही?
सांगा.
कावा पावसाळा संपल्या उन्हाळा. <laughs> हर्षदा साक्षी.